नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती रत्नागिरी आवक आली एकोणचाळीस क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये जात आहे. नंबर दोन अद्रक पुढील बाजार समिती अकोला आवक आली बासष्ट क्विंटल, किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली पंचवीस क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती श्रीरामपूर आवक आली सव्वीस क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती सातारा आवक आली पंधरा क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये.